सिद्धेवाडी मध्यम प्रकल्पाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या संदर्भामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता, ज्याला सुप्रमा म्हणतात, ती मिळाली. काल काही पेपरला थोडंसं त्याच्या बाबतीमध्ये पाहायला मिळालं, म्हणून आज या बाबतीचा खुलासा करावा म्हणून आजची ही प्रेस बोलवली होती. दुपारी काही तालुक्यातली आमची सिनियर मंडळी मला भेटली आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला, शेतकऱ्याचं कंबरटं मोडलंय, लोक बागा तोडायला लागलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही एकमेकाची जिरवण्याच्या नादामध्ये इकडं लक्ष कोण देणार? तेव्हा हे विषय थोडेसे तालुक्यातल्या लेवलवर थांबले पाहिजेत. सोशल मीडिया अमकं तमकं हे आपण रोज करत बसलो तर आमचे प्रश्न घेऊन कोण लढणार? याविषयी थोडी चर्चा झाली साधक बाधक. आणि तुम्ही जरा सिनियर आहात, तुम्ही या पद्धतीनं ह्या सगळ्या भूमिका थांबल्या पाहिजे. श्रेयवादाची लढाई तुम्ही नंतर करा, पण आधी आमचे प्रश्न सोडवा. अशी काही जुनी जाणती मंडळी दुपारी तास दीड तास आमची साधक बाधक चर्चा झाली. त्यांनी काही सूचना केल्या. वयानं माझ्यापेक्षा ज्येष्ठ काही सिनियर मंडळी आबांच्या बरोबर, दिनकर आबांच्या बरोबर काम करणारी मंडळी आली आणि मग आम्ही साधक बाधक चर्चेतून निर्णय घेतला की आज आपण प्रेस घेऊन हे फक्त दाखवू, टीका टिप्पणी फसवा फसवी कुणी काय केलं याचा न उहापोह करता जे केलंय काम ते तुम्ही दाखवा आणि ह्या स्पर्धेमध्ये शेतकरी उद्ध्वस्त झालाय ह्याच्याबरोबर तुम्ही राहिलं पाहिजे, ते लढे मोठे करा आणि मग आम्हाला यश मिळू द्या, अशा भूमिका सांगितल्यामुळं आज आपण ह्या सगळ्या भूमिका तुम्हाला फक्त दाखवतोय. आणि मला त्यांनी आव्हान करायला सांगितलं, तुम्ही मागे एकदा मी मोर्चाच्या वेळी आव्हान केलं होतं की शेतकरी उद्ध्वस्त झालाय, तुम्ही ह्या लढ्यामध्ये आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही सामील व्हा. ही भूमिका माझ्या वतीनं मी पुन्हा एकदा आवाहन करतो, यासाठीच ही आजची प्रेस बोलवलेली आहे.